अजय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या यूट्यूब चॅनलवर. अ, मुळात अ, व्हिडिओच्या पूर्वीच अ, मी तुम्हाला एक संकल्पना म्हणजे क्लिअर करून देतो की बाबा आपलं काही न्यूज चॅनल नाही, आपण फक्त एक मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा कार्यकर्ता म्हणून मागच्या सहा महिन्यापासून अ, या आरक्षणासाठी काम करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण इथं मनोजदादांना भेटायला आज सुट्टी असल्यामुळं अ, आंतरवलीला आलो होतो आणि तिथून आपण त्यांच्या घरी आलो की अं, ज्यांनी अ, दादांनी पूर्ण वेळ समाजाला द्यायचं ठरवल्यानंतर सुद्धा आज त्यांच्या घरी आलो. सकाळपासून जवळपास मी आज एक दीड तास झाला इथे येऊन थांबलोय, पण इथले माणसं संपत नाहीत. एक गेले की एक, एक गेले की म्हणजे भरपूर लोक इथे येत आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मायमाऊलींनी हे घर सांभाळलं दादा समाजासाठी काम करत असताना, त्या आमच्यासोबत आहेत. त्याचबरोबर त्यांचा मुलगा शिवराजसुद्धा सोबत आहे. आज आपण खेड्यापाड्यामध्ये पाहिलं असेल की म, तरुण मुलं कशी वागतात, कशी राहतात, पण यांच्याकडे आल्यानंतर या दोन तासात मला इथं जे काही कळालं किंवा जे काही हे घर पाहिलं, या सगळ्या गोष्टी पाहिल्या, त्यानंतर मागच्या चार पाच दिवसापासून ज्या वावड्या उठत होत्या की काहीतरी झालंय किंवा वाशीपासून काय झालं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्या किती निराधार आणि किती थोतांड आहे हे मी पहिलेपासून सांगत आलो. पण त्याला एक आता शंभर हत्तीचं बळ मिळालं मला त्या गोष्टीवर काम करण्यासाठीचं. आणि त्यामुळं मी आता त्यांच्या म्हणजे अं, दादांच्या अं, घरच्यांची एक छोटीशी मुलाखत घेणार आहे. एक दोन मिनिटाची बाईट त्यांची आपण घेऊयात. अं, प्रथम मी अं, शिवराजला प्रश्न विचारणार आहे की शिवराज, अं, एखाद्या खेड्यापाड्यातला गावातला समजा एखादा माणूस सरपंच जरी झाला तर अं, त्याची मुलं इतकी हवेत असतात, म्हणजे गाडी घेऊन फिरणं किंवा लोकांसोबत त्यांचा व्यवहार असतो किंवा वागणं असतं, ते इतकं हवेतलं असतं की असं वाटतं ते खूप काही जग जिंकून आलेत. पण मागच्या दोन तासापासून मी तुझ्यासोबत आहे, तू आलेल्या प्रत्येकाला एवढं अं, शांतपणे बोलतो, प्रत्येकांना नमस्कार करतो, त्यांना पाणी देणं, ह्या सगळ्या गोष्टींना असं कुठंच जाणवलं नाही की तू मनोजदादा जरांगे पाटील यांचा म्हणजे मुलगा असून काहीतरी विशेष वागतोय, असं काहीच जाणवलं नाही. तर तू काय सांगशील याच्याबद्दल? तू एवढा जमिनीवर कसं काय आहेस?
ज्या समाजाने आपल्याला मोठं केलं त्यांच्यापुढे मोठेपणा दाखवून काय भेटणार आहे ना? कारण माझ्या पप्पाचा लढा हा आपल्या समाजासाठी आणि तो लढा पूर्ण यशस्वी होण्यासाठी समाजाचा पाठिंबा भेटला आहे आणि त्या समाजापुढं जर मोठेपणा गाजवत फिरलो तर मग आपला एवढ्या लढ्याचा उपयोग काय?
अ, उत्तर म्हणजे अंगावर शहारे आणणारं उत्तर आहे अ, की असं वाटलं की खरंच म्हणजे काय उत्तर असेल बा, मला म्हणजे कल्पना नव्हती, एवढं सुंदर उत्तर मिळालेलं आहे त्यांच्याकडून. खरंच हा लढा, हे संस्कार, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी व्याख्यानासारख्या आहेत. अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडं म, ताईसुद्धा आहेत, ताईंना आपण बोलूयात की पाटील आता पूर्णपणे समाजाचं काम करत आहेत. अशा वेळेला मागच्या काही दिवसापासून वारंवार वेगवेगळे त्यांच्यासोबतचे काम करणारी माणसंच वेगवेगळ्या चॅनलवर जात आहेत किंवा वेगवेगळे आरोप करतायत किंवा वेगवेगळ्या पद्धतीने बोलताय. हे सगळं ऐकून किंवा जिकडून तुम्हाला कळत असेल तिकडून तुम्हाला काय वाटतं बरं या विषयावर?
आता ते जे म काही बोलते त्यांना आता त्यां त्यांची इमानदारी त्यांच्यापाशी, आमची इमानदारी आमच्यापाशी. पण कृपया करून तसं काही बोलू नये. समाजाला आपल्याला काहीतरी मिळवून द्यायचं याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे.
बघा, इन- त्यांची विनंती किंवा त्यांचं बोलणं याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की तुम्ही आपण सगळे काम करत असताना समाजासाठी नेमकं काय करतोय बाबा आणि याच्यातून आपल्याला समाजाला काय आदर्श द्यायचा आहे. तुम्ही जर प्रॅक्टिकली इथे येऊन पाहिलं किंवा सगळ्यांचं जे वागणं बोलणं ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर तुम्हाला कळून चुकेल की आपण किती चुकीच्या पद्धतीनं अ, काही गोष्टी समाजामध्ये पसरवत आहोत. जो समाज आज पहिल्यांदाच इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीने एकत्र झाला आहे, त्या समाजामध्ये दुही करण्याचं किंवा भ्रम पसरवण्याचं काम जे कोणी करत असतील त्यांना माझी कळकळीची परत एकदा विनंती आहे की त्यांनी असं करू नये. अ, मी आता माझ्या स्वतः वैयक्तिक काही प्रश्न विचारतो की मी मागच्या सहा महिन्यापासून काम करतोय, तुम्ही कधी माझे व्हिडिओ पाहिलेत का?
हो, मी तुमचे व्हिडिओ खूप वेळेस पाहिले, कारण तुम्ही मराठा समाजाच्या बाजूने बोलतात. कारण तुम्हाला पण त्याची जाणीव आहे की समाजाला किती आपल्या आरक्षणाची गरज आहे आणि जे लोक असं विरोधात बोलतात की त्यांना सांगणं आहे समाजाचं कल्याण होतं आहे, कुणीतरी समाजाच्या कल्याणासाठी लढतं आहे, त्याच्यासाठी तुम्ही पाठिंबा द्या, वाईट साईड काही बोलू नका.
अ, खूप चांगला मेसेज आहे सगळ्यांसाठी. अ, माझी ताईंना अशी विनंती, ताई मी सहा महिन्यापासून काम करतोय, तुम्ही मला पुढच्या कामासाठी मला काय सांगसाल की मी काय करायला पाहिजे समाजासाठी किंवा माझं काम कशा पद्धतीनं करायला पाहिजे, याबद्दल मला दोन शब्द तुमच्याकडून एक कौतुकाची थाप म्हणून.
तुम्ही समाजासाठी प्रामाणिकपणे बोला आणि प्रामाणिकपणे समाजाच्या पाठीशी राहा.
अ, याच्यातला एक खूप महत्त्वाचा शब्द आहे प्रामाणिकपणे. हा शब्द तुमच्या तोंडून आला आणि मला परत खरं सांगतो की प्रामाणिकपणा जपण्याचा मी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करेल. आणि तुम्ही मला वेळ दिलात, मागच्या दोन तासापासून शिवराज माझ्यासोबत बसलेला आहे, मी पूर्ण सगळ्या विषयावर गप्पा केल्या, यावर मी सविस्तर एक खास व्हिडिओ बनवणार आहे. आजच्या पुरती ही जी बाईट होती ती थांबवतो. धन्यवाद.